आपलं स्वागत. मात्र टॉप 9 न्यूज पाहण्याच्या आधी एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. ऊस दराच्या संदर्भातली पहिली बैठक निष्फळ ठरलेली आहे. 14% वाढीची स्वाभिमानीची मागणी आहे, मात्र यावर पुढे चर्चा होऊ शकली नाही. तोडणी ओढणी याप्रमाणे FRP मध्ये 14% वाढीची मागणी स्वाभिमानीकडून करण्यात आली आहे. मात्र ऊस दराच्या संदर्भातली ही पहिली बैठक तरी निष्फळ ठरली आहे. स्वाभिमानीच्या मागणीला साखर कारखानदारांनी मात्र नकार दर्शवलेला आहे. त्यानंतर स्वाभिमानीचे नेते या बैठकीमधून बाहेर पडले. जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत कारखाने सुरू करू देणार नाही असा इशारा स्वाभिमानीकडून देण्यात आलेला आहे. कोल्हापूरमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली होती. ऊस दर
नाकारली आहे आणि त्यामुळे स्वाभिमानीचे नेते बैठकीमधून उठून गेले. मागणीला कारखानदारांनी नकार दिलाय. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत कारखाने सुरू करू देणार नाही असा इशारा स्वाभिमानीकडून देण्यात आलेला आहे.
नाही की गेले अनेक दिवस आमच्या ऊसाचे करार करत असताना सर्वच साखर कारखान्यांनी स्वतंत्रपणानं 3 टप्प्यामध्ये FRP देण्याचे करार ते करून घेत आहेत. त्याच्या विरोधामध्ये प्रतिकरार करण्याची सुद्धा आमची मोहीम चालू आहे. कारण 1966चा शुगर ॲक्ट असं सांगतोय की 14 दिवसामध्ये एक रकमी शेतकऱ्यांना त्यांची FRP मिळाली पाहिजे. त्याच कायद्यातल्या काही त्रुटी शोधून साखर कारखाने आणि
आणि आता